आज सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. आज नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस. या निमित्ताने शाळेत प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांचे, विद्यार्थिनींचे गुलाबपुष्प देऊन हार्दिक स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर या निमित्ताने विद्यार्थ्यांना नवीन वर्गातील शालेय पुस्तकांचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने आम्ही, मी, माझ्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत करतो, त्यांच्या पालकांचे स्वागत करतो. त्याचबरोबर सर्व शाळाबाह्य विद्यार्थ्यांना या निमित्ताने शाळेत येण्याचे आवाहन करतो. सर्वांनी नियमितपणे शाळेत येऊन अभ्यास करून स्वतःचा उत्कर्ष साधावा. धन्यवाद.
ढाळेगाव व परिसरातील सर्व पालकांना नम्रपूर्वक निवेदन करण्यात येते की आज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीसपासून नियमित शैक्षणिक वर्ष दोन दोन हजार पंचवीस सव्वीस हे सुरू होत आहे. तेव्हा प परिसरातील पालकांना विनंती आहे की आपण आपले पाल्य इतरत्र कुठेही फिरणार नाही याची दक्षता म्हणून माध्यमिक आश्रम शाळा ढाळेगाव येथे आपला प्रवेश निश्चित करून येणाऱ्या त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण त्याला सहकार्य करावे ही विनंती.
असं म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ज्याला पचेल तो वाघ बनेल. या म्हणीप्रमाणे आज दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज झालेली आहे. तर या ढाळेगाव पंचक्रोशीतील सर्व पालकांना मी विनंती करतो, आपला पाल्य कसा म्हणजे शाळेमध्ये रेग्युलर शाळा करेल आणि पूर्ण म्हणजे ट्युशन शाळा करेल याची काळजी सर्वांनी घ्यावी व लवकरात लवकर कुठलेही शेतीचे कामं न लावता शाळेत पाठवून द्यावं, हेच या प्रसंगी मी आवाहन करतो. धन्यवाद.
आज सोळा जून प्रशासनाने ठरवल्याप्रमाणे शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण व्हावा आणि जोमाने त्यांनी आपलं कार्य पुढे न्यावं यासाठी मोफत पाठ्यपुस्तके आणि पुष्पगुच्छ देऊन आज विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि या प्रशासनाच्या निर्णयाचा आम्ही कौतुक करतो. धन्यवाद.